ब्रह्ममुहूर्त हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल, पण त्याचा अर्थ काय आहे, त्याची वेळ नक्की कधी असते आणि त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावर उपासना केल्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? ब्रह्ममुहूर्तावर प्रार्थना करून किंवा मंत्रांचा जप करून तुम्ही तुमची ऊर्जा विश्वाशी जोडू शकता. या काळात ओम, गायत्री मंत्र किंवा ओम नमः शिवाय यासारखे सामान्य मंत्र अनेकदा जपले जातात. पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठणे हे केवळ सवयीपेक्षा जास्त आहे. मानसिक स्पष्टता, आध्यात्मिक विकास आणि शारीरिक चैतन्य प्राप्त करण्याचे हे एक साधन आहे. तुम्ही निसर्गाच्या चक्राशी जोडले जाऊ शकता, तुमची आंतरिक क्षमता शोधू शकता आणि या काळातील शांती आणि चैतन्य स्वीकारून अधिक संतुलित आणि समाधानी जीवन जगू शकता. मग ते योग असो, ध्यान असो किंवा आत्मनिरीक्षण असो, तुमचे सामान्य कल्याण आणि दैनंदिन जीवन तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उपासना करून सुधारू शकता. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्त किंवा सकाळी प्रातःकाळी उठून कोणते विधियुक्त कृत्य केली जातात याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि ह्याविषयीचा व्हिडिओ नक्की बघा.